नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेच्या 2,10,000 रुपये वाढीव अनुदानासाठी कोण पात्र होणार आहे याबद्दलची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून आज एक नवीन शासन निर्णय निर्गमित करून त्या शासन निर्णयामध्ये पूर्ण व्यवस्थित माहिती देण्यात आली आहे. कोणते लाभार्थी 2,10,000 रुपयांसाठी पात्र असणार आहेत, याचबरोबर या योजनेअंतर्गत म्हणजे वाढीव अनुदान जो दिला जाणार आहे यामध्ये कोणकोणत्या योजना समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत यांचा उल्लेख सुद्धा या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेला आहे. मित्रांनो, जर तुम्ही घरकुल योजनेसाठी अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी ही एक आनंदाची बातमी आहे. पूर्वी घरकुल योजनेमध्ये 1,20,000 रुपयांचा अनुदान ग्रामीण भागासाठी दिला जात होता, परंतु आता यामध्ये वाढ करून 2,10,000 रुपये दिले जाणार आहे. आता 2,10,000 रुपयांसाठी कोण पात्र होणार आहेत याबद्दलची माहिती समजून घ्या. 2023-24 मध्ये व्यवस्थित समजून घ्या, 2023-24 मध्ये जे लाभार्थी घरकुल योजनेसाठी पात्र झालेले आहेत म्हणजे त्यांचं घरकुल मंजूर झालेलं आहे, अशा लाभार्थ्यांना हा वाढीव अनुदान दिलं जाणार नाही. त्यानंतर 2024-25 मध्ये प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 2.0 मध्ये जे लाभार्थी पात्र झालेले आहेत अशा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वाढीव अनुदान दिलं जाणार आहे, असा स्पष्टपणे उल्लेख या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेला आहे. आता यानंतर समजून घ्या यामध्ये कोणकोणत्या योजना मुख्य समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत 2,10,000 रुपयांसाठी, याबद्दलची माहिती समजून घ्या. राज्य सरकारच्या सुद्धा प्रधानमंत्री आवास योजना ही केंद्र सरकारची सर्व घटकांसाठी राबवली जाणारी एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा विविध जाती धर्मातील लाभार्थ्यांसाठी विविध प्रवर्गासाठी योजना राबवल्या जात आहेत. यामध्ये रमाई आवास योजना असेल अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीतील लाभार्थ्यांसाठी, त्यानंतर आहे इतर मागास प्रवर्गासाठी मोदी आवास योजना असेल, विमुक्त जाती विमुक्त भटक्या जमाती यासाठी सुद्धा यशवंत योजना असेल, शबरी आवास योजना असेल, पारधी आवास योजना असेल, अशा विविध योजना राज्य सरकारच्या माध्यमातून राबवल्या जात आहेत. या योजनेतील लाभार्थ्यांसाठी सुद्धा 2,10,000 रुपयांचा अनुदान वाढीव जो आहे तो दिला जाणार आहे. व्यवस्थित माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेली असेल, कारण भरपूर असे लाभार्थी परत या ठिकाणी कमेंट करत आहेत यामध्ये कोणकोणत्या योजना समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत, त्यानंतर कधीपासून ह्या लाभार्थ्यांना वाढीव अनुदान दिलं जाणार आहे. आता ज्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये 15,000 रुपयांचा अनुदान म्हणजे पहिला हप्ता जमा झालेला आहे अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा काही दिवसाच्या नंतर जे वाढीव अनुदान आहे ते सुद्धा या ठिकाणी ऍड केले जाईल. कधीपासून ऍड केला जाईल, त्यानंतर वाढीव अनुदानाचा जो बजेट आहे तो कधी मंजूर झालेल्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित होईल, याबद्दलचा जेव्हा काही अपडेट राज्य सरकारच्या माध्यमातून येईल तेव्हा सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया. आता त्यानंतर प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 अंतर्गत ज्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये घरकुल मंजूर होऊन सुद्धा पहिला हप्ता जमा झालेला नाही, अशा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये या महिन्याच्या 20 तारखेपर्यंत शक्यतो त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा 15,000 रुपयांचा हप्ता कन्फर्म जमा होऊ शकतो. ही एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून प्रत्येक ग्रामीण भागातील गरजूवंत लाभार्थ्यांना या योजनेचा फायदा घेता येईल आणि त्यांना सुद्धा याचा नक्की लाभ मिळू शकेल. जे लाभार्थी घरकुल योजनेमध्ये अर्ज केलेले नाहीत अशा लाभार्थ्यांसाठी सुद्धा 2 दिवसापूर्वी एक आपण व्हिडिओ घेतलेला आहे. नवीन फॉर्म, नवीन सर्वे सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला आहे. यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, त्यानंतर ते डॉक्युमेंट तुम्हाला कोणत्या ठिकाणी सबमिट करायचं आहे, अर्ज कोणत्या ठिकाणी भरायचा आहे, अर्जासोबत लागणारे आवश्यक डॉक्युमेंट्स कोणकोणते आहेत याबद्दलची सुद्धा माहिती आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी दिलेली आहे. या व्हिडिओच्या शेवटी एक मी घरकुल योजनेबद्दलची प्लेलिस्ट लावेन, त्यावरती क्लिक करा. जो व्हिडिओ तुम्हाला घरकुल योजनेसाठी पाहिजे असेल तो व्हिडिओ तुम्ही बिंदास त्या प्लेलिस्टमध्ये पाहू शकता. मित्रांनो, परत एकदा सांगतोय, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला मात्र नक्की प्रेस करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.